कोल्हापूर मधील सुप्रसिद्ध व एकमेव इझी लर्निंग शेअर मार्केट इन्स्टिट्यूट मध्ये मोफत शेअर मार्केट प्रशिक्षणाचा लाभ घ्या पूर्णपणे मराठी सर्व वयोगटासाठी ट्रेनिंग प्रोग्राम तसेच कोल्हापूर बाहेरील रहिवाशांकरिता स्पेशल संडे बॅच उपलब्ध आहे इन्व्हेस्टमेंट इंट्राडे फ्युचर ऑप्शन मार्केट कमोडिटी मार्केट गोल्ड व सिल्वर यामध्ये ट्रेडिंग चार्ट इंडिकेटर्स हे सर्व विषय पूर्ण ट्रेनिंग कोर्स मध्ये समाविष्ट आहेत आम्ही ऑफिशियल ब्रोकर असून ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर देखील लाईफ सपोर्ट तसेच लाईव्ह ट्रेडिंग प्रॅक्टिस साठी सुसज्ज कम्प्युटर लॅब विद्यार्थ्यांसाठी सदैव उपलब्ध आहे तेव्हा आजच संपर्क साधा व इझी लर्निंग शेअर मार्केट इन्स्टिट्यूट मध्ये ट्रेनिंग लाभ घ्या ऑफिस पत्ता पाण्याचा खजिना मंगळवार पेठ कोल्हापूर व ब्रांच नंबर दोन भास्कर प्लाझा परिक पूल जवळ शाहूपुरी कोल्हापूर मोबाईल क्रमांक त्र्याण्णव एकाहत्तर अठरा सत्याऐंशी शून्य पाच